हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? आणि तर चला, चाललंय मम्मीचं लोणचं.
काय नाही, आता लोणचं बनवायचं ही.
हम्म.
एवढं हाय, एवढं होईल 20 किलो. आता हो का, मीठ टाकले आणि आपण घरी बनवलेली हळद टाकली आहे थोडीशी, एवढी एवढी.
हम्म.
आता हे रात्रभर असं वरनं पातळ कापड झाकायचं आणि बांधून ठेवायचं.
हम्म.
आणि मग सकाळ आपला जो मसाला आहे, मोहऱ्या, मेथ्या, जो काय आपण मसाला बनवतो ते मग ह्याचं काय करायचं, पाणी सुटलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं.
हम्म. हम्म.
फोडी सगळ्या परत सुकवायच्या तास दीड तास आपला सगळा मसाला तयार होतो आणि मग सगळा मसाला, तेल वगैरे टाकायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हो काय, आता करायचंय गुलाबजाम.
<laughs> हो, करायचंय.
गुलाबजाम करायचे.
पप्पा पप्पा काय असं वेगळ्या शेपचं गुलाबजाम बनवणार आहेत आज.
पप्पा वेगळ्या शेपचं गुलाबजाम करणार आहेत का?
हो.
बर.
ते.
नाही, माझा मूड गेला, खावा खराब झाला.
का काय झालं आता? ते खवा एवढा दिवस झाला आणून ठेवलेला आणि ती
हम्म.
तुला काय पाहिजे मग?
काय कळायला पाहिजे, मला गाडीच नाही जायला. त्यात थोडासा मला माहीत
तू आता काय गाडीचा विषय कुठनं निघला ग मस्त.
म्हणून मी आता पाकिट आणले असं.
हम्म. नाही तर.
लेकरांना खाया सुद्धा नाही मिळालं, गेलं वाया.
हम्म. जाऊ दे.
म्हणून पाकिट आणलं, जाऊन मसाला आणला सगळा लोणच्याचा आपल्याला सकाळच्या तयार करायला.
आपण ले. हम्म. बाजार घेऊन आले. हो.
असू दे तर.
चालले.
घरी बनवलेली हळद आहे ही. इतका छान वास येतो ना, लय मस्त वास येतो.
हम्म.
आता संपत आली, आता परत बनवावं लागेल.
हो. काय म्हणते मग अजून?
आता काय नाही, आता गुलाबजाम करताना दाखवू की.
हो. <laughs> हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ.
<laughs> शुभ सायंकाळ.
हां.
तर शुभ सकाळ म्हणणार होती ना.
कचच खाते होय.
हम्म.
कच का खाते?
नाही दिल तर मी तिला कसं लागतंय बघा, ती म्हणली मम्मी चांगलं लागतं.
हम्म. काय नाही तर आमचं चाललंय गुलाबजामुन बनवायचं.
गुलाबजाम
गोळ्या नीट बनवा.
कसं असतं आमच्यात सगळं माझ्या दोन पुरी आणि मम्मीच करतात. फक्त मला काय करतात, असं मायाला ह्याला बसवतात.
<laughs>
काय का तुम्ही नुसतं गुलाबजाम करायचं, गुलाबजाम करायचं, आम्ही गुलाबजाम करणार आहे, आम्ही गुलाबजाम करणार आहे.
अहो पण हे लगेच अर्धे तसंच झालं, तुम्हाला मळून दिलं, गोळ्या केल्या तुम्ही.
आणि सगळं मी गोळा केलं, गोळ्या केल्या पटा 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 पटा.
हा.
माझ्या इकडं तर तळून होत्यात, तिकडं पाक होतो या लगेच नाही सगळ्यांनी मिळून केलं की.
तुम्हाला बघायचं का? हो का, एक दोन सेकंदात हो का, आता घेतले हो का, तुम्हाला दावतो हो का, असं घ्यायचं, लय झालं 10 सेकंदात एक एक गोळा हो का, असं सगळं गोळ्या मॅच केले पटा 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 पटा.
हम्म.
हम्म. <laughs> काय म्हणता मग?
काय नाही मित्रांनो, असू द्या, चला पोरींना गुलाबजाम खाऊ वाटलेलं, लगेच पोरींना गुलाबजाम रेडी.
हो. हम्म.
हाँ, हमारे पास सब कुछ है.
हम्म.
हाँ, डोका है, दिमाग है, हाथ है, पैर है, सब है, तेल है, फिर गुलाब जामुन का पीठ भी है,
हम्म. <laughs> हा.
हाँ, और शक्कर भी है, और हो गया गुलाब जामुन.
हा. हम्म.
खाने का, पीने का, ऐश करने का, और क्या.
आणि गोल गोल केला जातो गोळा. तू बी करते आता.
चूल भी करू लागते.
हम्म.
चला या गुलाबजामुन खायला आणि तुम्ही पण करून खा, मस्तपैकी खा, छान छान खा.
हम्म.
आणि काय कुरिअर होत नाही गुलाबजाम.
<laughs>
आम्ही देत नाही.
चुकून म्हणता दादा आम्हाला 1 किलो पाठवून दे तुझ्या हातचं, तो गुलाबजाम होत नाही.
हम्म.
हा.
हम्म.
मावशींकडे मिळतं की.
हा, आमच्या कविता मावशींकडे मिळतं गुजबाईला.
हम्म.
त्यांच्याकडं प्युअर गुलाबजामचा खवा पण मिळतो तो खाती.
तो कधी खावा.
आम्ही आणलेलं पण आमच्याकडून जरा हे झालं, काय झालं?
काय झालं आमच्याकडे?
ती लय दिवस लागलं ते.
हम्म.
ओके डन टन टना टन.
हम्म.
चल.
असू द्यात तर या गुलाबजाम खायला.
आता काय कर, एक जण अनुष्का कालून काय केलंय,
हां.
का?
बटाटा.
2 कांदा चीर, एक कांदा चीर, 2 टमाटे चीर, त्यात मसाला सगळं टाक आणि भेळ बनव.
हम्म. हम्म. हो लगेच.
ओके.
का भाकरी भाजी नाही खायची?
भाजी ऐकली ना नाव, भाजीचं नाव ऐकलंय ना म्हणून नसेल खायची.
हम्म? बटाटा. अगं लय छान केलंय या.
हो ग्रेव्ही टोमॅटोची वगैरे टाकून केले तिने.
मस्त केलंय पण नरड्यात गुत्तय. हो का?
बस नरड्यात गुत्तयच म्हणून. काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye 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 सगळ्यांना.